नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज दैनिक संघर्षयोद्धाच्या लाईव्ह न्यूजच्या स्टुडिओमध्ये युवा सेनेचे तालुका अध्यक्ष बिभीषण आप्पा मोघे यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांची आत्ताच 1-1.5 महिन्यापूर्वी गेवराई तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ते आपल्याला सविस्तरपणे या ठिकाणी माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. अध्यक्ष साहेब, आपला परिचय सांगा.
प्रथमतः सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. मी बिभीषण आप्पा मोघे, युवा सेना तालुका प्रमुख गेवराई, राहणार पोखरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं अध्यक्ष साहेब, आपली गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून युवा सेनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि आपण आता कशा प्रकारे पक्ष वाढवण्यासाठी कामकाजाला सुरुवात करणार आहात?
आता युवा सेनेची जी मला पक्षाने जी माझ्यावर आता युवा सेनेची तालुका प्रमुख म्हणून जी जिम्मेदारी दिलेली आहे, तर आमचे पक्षाचे शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे शिवसेनेचे दबंग खासदार माननीय श्री श्रीकांतदादा शिंदे साहेब, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वजी सरनाईक साहेब, आमचे युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक बाजीरावदादा चव्हाण साहेब, आमचे मराठवाडा निरीक्षक अविनाश भाऊ जाधव साहेब, आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अजयजी सुरोशे साहेब, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख स्वप्नील भैया गलदर साहेब, या सर्व वरिष्ठांनी जी मला गेवराईची जी जिम्मेदारी दिली, तर ही जिम्मेदारी दिली असता आता मी पक्ष कशा पद्धतीने वाढवता येईल, कशा पद्धतीने मला कामकाज करता येईल पक्षासाठी, तर आता मी माझा या गेवराईमध्ये 10 वर्षाचा मोठा गेवराईमध्ये मित्र, मोठा परिवार आहे. गेवराईमध्ये माझ्यावाला भरपूर काही असा संपर्क आहे. तर मला पद भेटून आता 1-1.5 महिना झाला असेल, तर 1.5 महिन्यामध्ये मी जवळपास एक समजा मित्रमंडळांना बोलून सर्व ग्रामीणमध्ये खेड्यांनी जाऊन मी एक 51 शाखेचं मी नियोजन केलेलं आहे. आणि 51 शाखेचं नियोजन हे मी शाखासुद्धा अशा केलेल्या आहेत की एका एका शाखेमध्ये 15-15, 20-20 मुलाची टीम आहे एका एका शाखेवर. तर जेणेकरून असं माझ्यावाला आता हे सर्व काही 51 शाखेचा जवळपास 1000 पोराचा एक ग्रुप तयार झालेला आहे समजा. आणि येणाऱ्या काळात मी जी 51 शाखा, तर 51 शाखा मी वरिष्ठांकडून तारीख घेऊन ते एका दिवशी सर्व शाखेचं उद्घाटन करून मी पुढील कामकाजास सुरुवात करणार आहे.
वा, ओके ओके. अध्यक्ष साहेब, आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडात आलेला घास या निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांमुळं आता शेतकऱ्यांपुढं मोठं आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. अगोदरच महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जर अशाच शासनाने जर त्यांना लवकर मदत नाही केली तर येणाऱ्या काळात देखील आत्महत्या वाढू शकतात. मग शेतकऱ्यांना आत्महत्या वाढू नये याकरता आपण शेतकऱ्यांना कशा प्रकारे आर्थिक मदत मिळवण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार आहात?
आता नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांचे हे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असल्यामुळं आज शेतकऱ्यांच्या मी सर्व प्रशासनाला, महसूल प्रशासनाला मी विनंती करतो की जेणेकरून शेतकऱ्याच्या आता बांधावर जाऊन कधी पंचनामे व्हायचे काय व्हायचे, बांधावर जाऊन पंचनामे हे ह्या भानगडीत न पडता आता तात्काळ शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल ही मदत करावा. कशामुळं की आता कुणाच्या बांधावर जायची गरज नाही आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं हे सर्व शेतकऱ्यांचं नुकसानी झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांची आज शेतकऱ्यावर अशी वेळ आहे की जवळपास महाराष्ट्रात भरपूर लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि भविष्यातसुद्धा त्या आत्महत्या होऊ नये म्हणून तात्काळ ह्या प्रशासनाच्या माध्यमातून तात्काळ मी महसूल प्रशासनाला एक हात जोडून विनंती आहे की जेणेकरून तात्काळ ह्या लोकांना मदत करण्यात यावी आणि ह्या लोकांना संतुष्ट करण्यात यावे. जेणेकरून ह्याच्यात काय झालेलं आहे की हर शेतकरी, आता मी एक शेतकरीचे, हर शेतकरी ह्यो त्याच्या शेतीच्या मालावर अवलंबून असतोय. येणाऱ्या काळामध्ये आता काही शेतकऱ्याचे त्याच मालावर काही शेतकऱ्याचे स्वप्न असते, तर काही शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न असते, तर हे आता शेतकऱ्याचं हे सर्व काही घास हे हिरावून घेतलेला आहे. त्याच्यामुळं माझ्या प्रशासनाला एकच विनंती आहे की जेणेकरून तात्काळ ह्यांना मदत करून न्याय देण्याचं काम करावं.
ओके. अध्यक्ष साहेब, आता गेल्या 3-3.5 वर्षापासून प्रशासक नेमलेला आहे आणि प्रशासक नेमल्यामुळं यांच्यावर राजकीय वर्चस्व राहिलेलं नाही आणि सर्वसामान्याचे कामं होत नसल्यामुळे खूप मोठी अशी चर्चा ओरड निर्माण झालेली आहे. मग आता एक तुम्ही एक सत्ताधारी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात, मग सर्वसामान्याचे कामं वेळेवर होण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे आता पुढील कार्य सुरू करणार आहात?
आता हे पहा, 3-3.5 वर्ष झालं आहे प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळं आता जवळपास 3.5 वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आसन सर्व काही इलेक्शन झालेले नाही. आणि आता प्रशासक असल्यामुळं की ह्या कर्मचाऱ्यांना, उन्मत्त कर्मचाऱ्यांना अशी परिस्थिती झाली की ह्यांच्यावर पुढाऱ्याचा दाब राहिलेला नाही आहे. आणि पुढाऱ्याचा दाब नाही राहिल्यामुळं की हे जी कर्मचारी तर गरीब गुरीब, आता माझ्याकडे बरेच काही एक महिन्यापासून तक्रार येतात की गरीब गुरीब हे लाभार्थी पंचायत समितीला येतात, पंचायत समितीला येऊन सकाळी 9 वाजता येऊन रात्रीच्या 7 वाजेपर्यंत हे लोक तिथं थांबतात, पण तिथं एकही कर्मचारी नसतो. अशी माझ्याकडे भरपूर लोकांची वरड आहे की मला लोकांकडून हे सुद्धा ऐकायला भेटलं आहे की हे सर्व कर्मचारी आपोआपल्या हिशोबाने त्यांनी स्वतःचे ऑफिस तयार केलेले आहेत. आज प्रशासन, पंचायत समिती असन, तहसील असन, कोट्यवधी रुपये घालून एवढ्याले ऑफिस तयार केले तर ह्या लोकांचे ऑफिसला थांबत नाहीत हे लोक. ह्या लोकांचे मला लाभार्थी म्हणतात की ह्या लोकांचे फोन बंद असतात. ह्या लोकांना माझं युवा सेनेच्या माध्यमातून एकच आव्हान राहील की तुम्ही तुमच्या ह्याच्या ड्युटीच्या टायमिंगमध्ये बसून पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी पंचायत समितीला बसून, तहसीलचे कर्मचारी असतील तहसीलला बसून येणाऱ्या लाभार्थ्यांना, ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं. आणि जर तुम्हाला मी एक माझ्या युवा सेनेच्या माध्यमातून 8 दिवसाचं टायमिंग घेतो, जर तुमच्यात काही बदल नाही झाला तर मी युवा सेना स्टाईलनी तुम्हाला रस्त्यावर उतरून तुम्हाला सर्व प्रशासकीय लोकांना जॉब विचारल्याशिवाय राहणार नाही.